Vinashkale. लेखक Niranjan Medhekar. भाग दहावा. I P C कलम तीनशे चोपन्न. किचनमधलं आवरून तेजू हळूच आतल्या खोलीत गेली आणि थरथरणाऱ्या हातांनीच तिनं काल संध्याकाळपासून ऑफ करून ठेवलेला तिचा मोबाईल बॅगेतून काढला. काय करावं काय नाही हे काही क्षण न सुधारल्यानं ती मोबाईलकडे तशीच बघत राहिली. आज ऑफिसला येणार नाहीये हे सांगण्यासाठी साहेबांना फोन करणं तर गरजेचं होतं. फोन करून तब्येत ठीक नसल्यानं आज ऑफिसला येत नसल्याचं तिनं कळवूनही टाकलं, पण फोन कट केल्यावर नकळत तिनं मेसेजची विंडो ओपन केली आणि सगळ्यात वरच्या एस एम एसनं पुन्हा एकदा तिचा थरकाप झाला. ती त्या मेसेजवर क्लिक करणार इतक्यात तिचे बाबा आत डोकावत तिला म्हणाले, अगं अजून तू इथंच? ऑफिसला नाही जायचं का आज? नाही बाबा, अचानक पाय भरून आलेत माझे, कंबरही दुखतीये माझी. अगं पण तुला असा त्रास कधी होत नाही. त्या बाबतीत तू अगदी आईवर गेली आहेस तुझ्या. ती पण वाघासारखी काम करायची सतत. ती आत्ता असती तर तुला इतकं कामच पडलं नसतं बघ, अगदी फुलात ठेवलं असतं. पण देवाच्या मनात काय वेगळंच होतं. जाऊ दे, माझंच नशीब फुटकं बघ. बाबा नका ना असं बोलू. चल मग आपण डॉक्टरांकडे जाऊन येऊ, मग मी जातो चौकीत. नको बाबा, मी ठीक आहे, तुम्ही जा. मी बरं वाटलं तर कॉलेजला जाईन संध्याकाळी. सकाळी ऑफिस करून तेजू रात्री नाईट कॉलेजमध्ये शिकत होती. ठीक आहे, येतो मी, काळजी घे पोरी, असं म्हणत रणदिवेंनी लेकीचा निरोप घेतला. दुसऱ्या दिवशी तेजूनं जॉबला आणि कॉलेजला दांडी मारली. तिचं लक्षच लागत नव्हतं कशात. सकाळी आज ऑफिसला येत नाहीये एवढं सांगण्यापुरता फोन सुरू करून तिनं तो परत ऑफ करून टाकला होता. तिन्ही सांजेची वेळ होती. अंधारून आलं होतं, पण तेजू तंद्रीत हरवून गेली होती. त्यामुळे अंधार पडूनही घरातले दिवे लावण्याचं भान तिला राहिलं नव्हतं. इतक्यात दारावर बेल वाजली आणि त्या आवाजानं तिच्या काळजात धस्स झालं. तिनं घड्याळाच्या दिशेनं बघितलं तर अंधारामुळे नेमके किती वाजले ते कळतच नव्हतं.
Sample complete. Ready to continue?